झाशीमध्ये एक मनाला सुन्न करणारी घटना घडली आहे. ते म्हणजे आपल्या 4 वर्षाच्या चिमुकलीनेच आपल्या आईच्या हत्येचं गूढ उकललं आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार झाशीमधील पंचवटी शिव परिवार वसाहतीत राहणाऱ्या 27 वर्षीय सोनाली बुंदेलांचा संशयास्पद मृत्यू झाला. सोनालीने आत्महत्या केल्याचा दावा तिचे पती यांनी केला होता. पण बुंदेलीमा दाम्पत्याला 4 वर्षाच्या मुलीने काढलेल्या एका चित्रानं रहस्यमय घटनेचं सत्य समोर आलं आहे. 4 वर्षाच्या मुलीने एका साध्या कागदावर चित्र काढलं. वडील आईला कशा प्रकारे मारतात त्याचं चित्र चिमुरडीने काढलं. त्यानंतर पोलिसांना जबाब दिला. संदीपनं सोनालीला गळा दाबून तिला संपवलं. त्यानंतर तिला लटकावलं आणि उलगडा चिमुरडीच्या जबाबातून झाला. सोनालीचा मृतदेह सापडल्यानंतर तिच्या माहेरच्यांनी पती आणि सासरच्या लोकांवर हत्येचा आरोप देखील केला आहे. त्यामुळे पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन तो पोस्टमार्टमसाठी पाठवला असून तपास देखील सुरू आहे.